नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की राज्याचा शालेय शिक्षण विभाग मोठा निर्णय घेणार असल्याबाबत माननीय शिक्षण मंत्री यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर काय निर्णय आहे या संदर्भात सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून शिवसेना नेते आणि माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. त्यानंतर शिक्षण मंत्री म्हणून दीपक केसरकर यांनी घेतलेले निर्णय आता हळूहळू बदलण्यात येत असल्याचे दिसत आहे. मागच्या आठवड्यात विद्यार्थ्यांच्या शालेय गणवेश योजनेच्या निर्णयात बदल करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. त्याविषयीची नाराजी केसरकरांनी बोलून देखील दाखवली होती. त्यानंतर आता त्यांनी घेतलेल्या आणखी एका निर्णयात मोठा बदल करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. तर पुस्तकाला वह्यांची पाने जोडण्याच्या निर्णयावर फेरविचार. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचे खातेवाटप जाहीर झाले असून शालेय शिक्षण मंत्रिपदाचा पदभार माननीय दादा भुसे यांच्याकडे देण्यात आला आहे. शालेय गणवेश वाटपाच्या निर्णयात बदल केल्यानंतर आता पुस्तकाला वह्यांची पाने जोडण्यात आलेल्या निर्णयावर राज्य सरकारकडून फेरविचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. पुस्तकाला वह्यांची पाने जोडण्याचा निर्णय रद्द होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून नव्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करून घेणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. एक राज्य एक गणवेश या निर्णयात बदल केल्यानंतर आता पुस्तकाला वह्यांची पाने जोडण्याच्या निर्णयावर देखील फेरविचार सुरू झाला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून पुस्तकाला वह्यांची पाने जोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता, जेणेकरून दप्तराचे ओझे कमी होईल. याशिवाय शिक्षकांकडून वर्गात शिकवलं जात असताना विद्यार्थ्यांकडून वह्यांमध्येच याच्या नोंदी घेतल्या जातील असा उद्देश त्यावेळी सांगण्यात आला होता. मात्र ज्या प्रकारे तज्ज्ञांकडून आणि काही अधिकाऱ्यांकडून या निर्णयासंदर्भात काही सूचना येत आहेत, हे पाहता या निर्णयावर फेरविचार केला जात असल्याची माहिती आहे. तर चर्चा करून शालेय निर्णय जारी करण्यात येणार. पुस्तकाला वह्यांची पाने छापण्याआधी ज्या प्रकारे कुठलीही वह्यांची पाने न जोडता पुस्तके छापली जायची, तशाच प्रकारची पुस्तके पुन्हा छापण्यासंदर्भात विचार केला जात आहे. नवे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासोबत चर्चा करून यावर शासन निर्णय जारी केला जाईल अशी माहिती आहे. त्यामुळे दीपक केसरकर हे शालेय शिक्षण मंत्री असताना त्यांनी घेतलेल्या दोन महत्त्वाच्या निर्णयात आता बदल करून ते रद्द होत असल्याचे पाहायला मिळत आहे.